नमस्कार, Happy Rangoli Designs हे चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर रांगोळी. इथे आपण 2 ते 2 ठिपके आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला स्वस्तिक काढून घेऊया. आपण स्वस्तिकसारखा आकार तयार करून घेऊया आणि मध्ये आपण स्वस्तिकच्या मध्ये आपण फुलाचा आकार तयार करून घेऊया. अतिशय सुंदर अशी रांगोळी आज आपण काढणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही रांगोळी तुम्ही देवासमोर, तुळशी वृंदावनासमोर किंवा फ्लॅट बाहेर देखील काढू शकता, अंगणात देखील काढू शकता. अतिशय सुंदर अशी रांगोळी आहे आणि एकदम सोपी अशी रांगोळी आहे. जास्त ठिपके आपल्याला काढायची गरज नाही आहे, दोन ते दोनच ठिपके आपल्याला काढायचे आहे. आता ही डबल स्वस्तिक आपण तयार करून घेतलेले आहे. फुलांच्या इथे पण आपण अशा लाईन काढून घेतलेली आहे आणि म्हणजे डबल स्वस्तिक ही तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण असे ठिपके ठेवून देऊया आणि त्याला बाहेरच्या साईडने ओढून घेऊया, म्हणजे फुलासारखा आकार तयार करून घेऊया आपण. आता यामध्ये देखील आपण अजून दुसरे ठिपके ठेवून देऊया दुसऱ्या कलरचे. आता जी स्वस्तिक आपण काढलेली आहे, अशी डबल स्वस्तिक जी काढलेली आहे त्याला आपण डबल बॉर्डर करून घेऊया. आधी मी लाईट ग्रीनची बॉर्डर केलेली होती, आता मी डार्क ग्रीनची बॉर्डर करत आहे, म्हणजे आपली जी रांगोळी आहे ती खूपच छान दिसेल. त्यानंतर अजून त्याला मी लाईट ग्रीनची बॉर्डर करून घेणार आहे. अशी लाईट ग्रीनची बॉर्डर अजून पुन्हा करून घ्यायची त्या डार्क ग्रीनच्या बाजूला. सर्व बाजूने आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे, पूर्ण स्वस्तिकला आपल्याला तसंच करायचं आहे.
त्यानंतर आजूबाजूला जे आपण फुलं काढलेले आहे त्याच्यामध्ये आपण थोडा थोडा कलर टाकून घेऊया, लाईट कलर टाकून घेऊया. मी पिवळा कलर टाकलेला आहे. आणि ज्या फुलांच्या आजूबाजूला जागा आहे त्या ठिकाणी आपण अशा छोट्या मोठ्या रेषा काढून घेऊया. एक मोठी, त्यानंतर त्याच्यावर थोडी छोटी आणि त्याच्यापेक्षाही थोडी छोटी अशा रेषा काढून घेऊया. त्याच्यावरती आपण ठिपके ठेवून घेऊया. सर्व बाजूंनी आपल्याला फुलाच्या तसंच करायचं आहे. आता जे मध्ये आपण फूल काढलेलं आहे त्या ठिकाणी आपण असा कळ्यांसारखा आकार म्हणतो, आपण म्हणतो चकलीसारखा आकार आपण तयार करून घेऊया. अशा ज्या दांड्या असतात ना तशा आपण आकार तयार करून घेऊया. अतिशय सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत.